ना पूछो जमाने से हमारी क्या कहानी है, ना पूछो जमाने से हमारी क्या कहानी है, हमारी पहचान बस इतनी है कि हम सब हिंदुस्तानी है, कि हम सब हिंदुस्तानी है. माननीय मुख्याध्यापक, आदरणीय गुरुजन वर्ग, मान्यवर पालक व इथे उपस्थित असलेल्या माझ्या विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, भारत हा अनेक सारे उत्सवांनी सजलेला देश आहे. परंतु आजचा दिवस खास आहे, कारण आज उत्सवांचा उत्सव आहे. या महान राष्ट्राच्या स्वातंत्र्याचा उत्सव आहे. मी सृष्टी संदेश निवाते सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देते. आजच्याच दिवशी 1947 साली आपला देश ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. 200 वर्षाच्या काळोख्या रात्रीतून स्वातंत्र्याची सोनेरी पहाट झाली. स्वातंत्र्य भारत हे राष्ट्र जन्माला आले. 200 वर्षाच्या काळात आपले अनेक पूर्वज पारतंत्र्यातच जन्मलेत आणि पारतंत्र्यातच मरण पावले. परंतु मित्र हो, आपण भाग्यवान आहोत, कारण आपण हा स्वातंत्र्याचा सोनेरी सूर्य पाहिला. काळ्या रात्रीच्या गर्भात लपलेला हा स्वातंत्र्याचा सोनेरी उषाकाल घडवून आणण्यासाठी आपल्याला रक्तरंजित संघर्ष करावा लागला. हे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक महान नेत्यांनी आणि स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. लोकमान्य टिळक, महात्मा गांधी, भगतसिंग, चंद्रशेखर आझाद, स्वातंत्र्यवीर सावरकर अशा असंख्य स्वातंत्र्य सैनिकांनी आपला भारत देश स्वातंत्र्य करण्यासाठी आपल्या सर्वस्वाचा त्याग केला. त्यांच्या पराक्रमाने आणि बलिदानानेच आज आपण स्वातंत्र्य भारतात स्वातंत्र्याने श्वास घेत आहोत. अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी झेलल्या निधड्या गोळ्या छातीवर, अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी झेलल्या गोळ्या निधड्या छातीवर, म्हणून आपण येथे उभे आहोत स्वाभिमानाने या भारत देशाच्या मातीवर, या भारत देशाच्या मातीवर. Thank you. Like and subscribe and share.